मनोज भोयर या माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला उत्तर प्रदेशमध्ये अपयशाचा सामना करावा लागला आणि त्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi Adityanath आणि भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वामध्ये कटुता वाढत चाललेली आहे. इतकी याच्या बातम्या आता बाहेर येऊ लागल्या. ही कटुता का वाढली, त्याचं नेमकं कारण काय, की आणखी काही वेगळी कारणं आहेत का? ज्या योगींचं नाव पंतप्रधान पदाच्या दावेदारीमध्ये घेतलं गेलं त्याच योगींचे संबंध आता ताणले गेले, हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही मनोज भोयर हे माझं ऑफिशियल यूट्यूब चॅनल subscribe करा, बेल आयकॉनवर बटन दाबून आणि लाईक सुद्धा करा. तर yogi Adityanath 2017 मध्ये मुख्यमंत्रीपदी पहिल्यांदा विराजमान झाले आणि त्यावेळी सुद्धा त्यांचं नाव चौथ्या क्रमांकावर होतं. त्या अगोदर Manoj Sinha, केशव मौर्य आणि Dinesh sharma ही तीन नावं होती आणि चौथ्या क्रमांकावर नाव होतं yogi Adityanath यांचं. yogi Adityanath मुख्यमंत्री झाले खरे, पण दिनेश मौर्य यांचं नाव खूप जास्त वाढलं होतं भाजपमध्ये. याचं कारण असं की उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी सामाजिक पाया वाढवला होता, संघटन वाढवलं होतं आणि गोरखपूरचे त्यावेळचे खासदार yogi Adityanath यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. 5 वर्ष झाले आणि त्याही अगोदर भाजपची जी काही खासदारांची संख्या उत्तर प्रदेशमध्ये वाढवली त्यात Amit shah यांच्या रणनीतीचा खूप मोठा हिस्सा आहे असं म्हटलं जायचं, कारण त्यावेळी ते अध्यक्ष होते, पूर्ण संघटनेची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर होती आणि त्यांनी ती यशस्वी करून दाखवली. 2017 मध्ये yogi Adityanath यांना बोलावून घेण्यात आलं होतं दिल्लीमध्ये. Amit shah यांनी कॉल केला होता आणि सांगितलं की उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदाची माळ तुमच्या गळ्यामध्ये घातली जाते, तेव्हा त्यांना ती कल्पनाही नव्हती. आता अशा yogi Adityanath यांचं राजकीय वजन भाजपमध्ये कमी झालं, त्याची काही कारणं सुद्धा आहेत. त्यात लोकसभा 2024च्या निवडणुकीचं एक अत्यंत महत्वाचं कारण आहे, ज्यात उत्तर प्रदेशमध्ये सर्वात मोठा फटका हा भाजपला बसलेला आहे. आता आणखी काही कारण आहे. 2022 मध्ये पुन्हा एकदा yogi Adityanath उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री झाले, पण yogi Adityanath यांना मुख्यमंत्री भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाला करायचं नव्हतं. आता भाजपचं शीर्षस्थ नेतृत्व म्हणजे काय, तर Amit shah आणि Narendra Modi अशी ही जोडगोळी भाजपमध्ये काम करते आहे. 2014 पासून तिचा उदय झाला आणि दोन सरकार त्यांनी स्थापन केली, तिसरं सरकारही स्थापन केलं आणि यातही त्यांचाच करिश्मा, त्यांचंच राजकीय वजन, प्रभुत्व, भाजपवर असलेली पकड ही लक्षात घेते. पण 2022ला त्यांना पुन्हा मुख्यमंत्री होऊ द्यायचं नाही यासाठी वरून प्रयत्न करण्यात आले, केंद्रात प्रयत्न केले गेले, पण yogi Adityanath यांना त्यांना हटवता आलेलं नाही, कारण 2022च्या निवडणुकीमध्ये सुद्धा चांगलं यश yogi Adityanath यांच्या नेतृत्वात भाजपनं मिळवलं. RSSनं हस्तक्षेप केला.
yogi Adityanath यांना हटवून आणखी काही नावं भाजपकडे होती, त्यांना मुख्यमंत्री पदी त्यांना विराजमान करायचं होतं, पण RSSनं हस्तक्षेप केल्यामुळे yogi Adityanath यांना हटवता आलेलं नाही. पुन्हा असे विचार भाजपच्या मनामध्ये, शीर्षस्थ नेतृत्वाच्या मनामध्ये येऊ लागले आणि म्हणून ही बातमी पुढे आली की yogi Adityanath आणि भाजप पक्षावरती ज्यांची कमांड आहे, भले JP Nadda राष्ट्रीय अध्यक्ष असतील तरी सुद्धा ते Amit shah आणि Narendra Modi यांच्या मनामध्ये कटुता निर्माण झाली आहे. कारण उत्तर प्रदेशमध्ये भाजपला यश फारच कमी मिळालेलं आहे आणि तिथे अखिलेश यादव यांच्या समाजवादी पक्षानं उचल खाल्ली, जास्तीत जास्त त्यांचे खासदार निवडून आले आणि भाजपची जी संख्या उत्तर प्रदेशमध्ये घटली, ज्या उत्तर प्रदेशमध्ये त्यांना 2 टर्म सातत्यानं 2014 आणि 2019 मध्ये सुद्धा चांगले खासदार त्यांना मिळवता आले आणि म्हणून त्यांच्या पक्षाचं बहुमत हे वाढलं. यावेळी मात्र 240 या खासदाराच्या संख्येवरतीच भाजप लटकून राहिली आणि त्याचं खापर आता आदित्यनाथ यांच्या डोक्यावरती फोडलं जात आहे. आता काही खास कारण जर पाहिली <clears throat> तर 2019च्या लोकसभेमध्ये निवडणुकीत यश चांगलं मिळालं, पण 2024 मध्ये मात्र पुनरावृत्ती करता आली नाही आणि 2024 अगोदर Yogi हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यश मिळवते झाले, त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं होतं. 2017 साली योगींचं Hindutwa, ती प्रतिमा त्यांची, गोरखपूरच्या मठाचे ते बाबा होते, RSSनं दिलेली पसंती यावरून त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं होतं. शहराचं नामांतरण केलं, अलाहाबादचं प्रयागराज केलं, फैजाबादचं Ayodhya केलं, उत्तर प्रदेश सचिवालयाला आल्या आल्या भगवा रंग दिला. आंतरधर्मीय विवाह आणि धर्मांतर जर करायचं असेल तर 2 महिने अगोदर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घ्यावी लागेल असा फतवा काढला, म्हणजे अर्थातच अध्यादेश पारित केला आणि त्यानुसार त्यांना म्हणजे हिंदूंची एक कट्टा वोट बँक त्यांनी जमवली होती. आता 2024च्या निवडणुकीमध्ये राम मंदिरांचं म्हणजे पुनर्निर्माण झालं, त्यानंतर अनेक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या, तरी सुद्धा Yogi सरकारवर राग का व्यक्त झाला 2024च्या निवडणुकीमध्ये याचं कोडं मात्र भाजपच्या नेत्यांना काही उलगडत नव्हतं. 2022 मध्ये योगींना हटवण्याचा प्रयत्न झाला, मात्र मोदी शहा अपयशी ठरले. ही योग्य वेळ नाही असं त्यांच्या लक्षात आलं, कारण योगींची लोकप्रियता ही 2022च्या निवडणुकीत सुद्धा वाढली होती. दुसऱ्या राज्यात त्यांना प्रचाराला बोलवायचंय, Yogi पक्षापेक्षा लोकप्रिय झाल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. आणि 2022च्या सालामध्ये योगींच्या नेतृत्वात विधानसभेची निवडणूक लढली गेली. त्याच्या 6 महिने अगोदर खरं तर तसे प्रयत्न केले गेले होते की योगींच्या जागी दुसरा व्यक्ती आपल्याला आणायचा आहे. आता आपण पाहिलं पाहिजे की 2024 मध्ये मुख्य प्रचारक म्हणून त्यांची नियुक्ती झाली, पण संपूर्ण अपयश त्यांच्या माथी मारणं सुद्धा योग्य नाही. याचं कारण असं की उत्तर प्रदेशच्या निवडणुकीचंच काय, प्रत्येक राज्याच्या निवडणुकीचं व्यवस्थापन Amit shah स्वतः सांभाळत होते. प्रत्येक मतदारसंघावर त्यांची करडी नजर होती. भाजपचे जे काही 4-5 सरचिटणीस होते त्यांच्या हातात सगळं संघटन आणि नेतृत्व हे निवडणुकीचं असताना yogi Adityanath यांना पद्धतशीरपणे भाजपमधून बाहेर, म्हणजे भाजप पासून बाहेर म्हणता येणार नाही, yogi Adityanath यांना कसं दूर सारलं जाईल याचा प्रयत्न होतो. याचं कारण असं, आता अलीकडची एक घटना मी तुम्हाला सांगतो की अनुप्रिया पटेल या केंद्रीय राज्यमंत्री आहेत आणि सातत्यानं त्या मंत्री होत्या. त्यांनी एक पत्र लिहिलं yogi Adityanath यांना. त्यातून तुम्हाला लक्षात येईल की कुणाच्या इशाऱ्यावरून हे पत्र लिहिलं गेलं होतं. नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोच्या आकडेवारीचा एक हवाला देत एक पत्र लिहिलं गेलं की महिला सुरक्षित नाहीत उत्तर प्रदेशमध्ये आणि महिलांच्या संदर्भातल्या गुन्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्तर प्रदेशमध्ये वाढ झालेली आहे. आता ज्या राज्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये Yogi यांच्या नेतृत्वातच मुख्यमंत्रीपदाच्या काळातच महिला अधिक सुरक्षित असल्याचं म्हटलं जायचं, त्याच योगींच्या दुसऱ्या कार्यकाळामध्ये मात्र अनुप्रिया पटेल यांनी हे पत्र लिहून सांगण्याचा प्रयत्न केला की योगीजी, तुमच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये महिलांच्या संदर्भातल्या गुन्ह्यांची वाढ झालेली आहे आणि हे नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोची आकडेवारी आहे. हे स्पष्टपणे सांगण्याचा प्रयत्न पत्रातून झाला, पण कुणाच्या इशाऱ्यावरून हे पत्र लिहिलं गेलं हेही आपण समजू शकतो. असं म्हटलं जातं की केंद्रातल्या भाजप नेत्यांच्या इशाऱ्यावरूनच अनुप्रिया पटेल यांनी योगींच्या विरोधामध्ये हे पत्र लिहिलं आणि हे सांगण्याचा प्रयत्न केला की योगींची दुसरी कारकीर्द ही आता अपयशी ठरते किंवा त्या चांगले निर्णय होत नाही आहे. असं करून त्यांची प्रतिमा बिघडवण्याचा प्रयत्न सुद्धा होतो. याचं कारण आता आपण शेवटी विश्लेषण त्याचं असं करू शकतो की पंतप्रधान Narendra Modi यांच्यानंतर भाजपमध्ये कोण पंतप्रधान या देशाचा होऊ शकतो, जर त्यांच्या वयाची अडचण जर निर्माण झाली तर Amit shah आणि Amit shah असंच एक नाव पुढे येत आहे. नितीन गडकरी हे देशाचे पंतप्रधान झाले पाहिजे अशा प्रकारची भावना ही RSS मध्ये होती किंवा भाजपच्या नेत्यांमध्ये होती किंवा जनभावना होती, पण ते आता घडणे नाही हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. Amit shah नेटानं प्रयत्न करतायत आणि म्हणून जी एनडीएची रचना करण्यात आली होती त्या एनडीए मध्ये वेगवेगळ्या पक्षांना चंद्रबाबू नायडू पासून तर पवन कल्याण पर्यंत आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा सोबत घेणं असेल किंवा बाकी पक्षांना सोबत घेण्यामध्ये जी डिप्लोमॅटिक मूव्ह होती, जी रणनीती होती, जी कूटनीती होती ती Amit shah यांची होती. याचा प्रचार आणि प्रसार सुद्धा त्यांच्याकडून त्यांच्या माणसांतर्फे देशभरात वेगवेगळ्या वर्तमानपत्रात आणि माध्यमांमध्ये केला जातो. याचं कारण असं की Amit शहाला ही महत्वाकांक्षा लागून राहिली आहे की तेही मोदींनंतर देशाचे पंतप्रधान होतील. अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री हे जामिनावरून जेव्हा बाहेर आले तेव्हा त्यांनी पहिल्याच दिवशी पत्रकार परिषदेमध्ये हे सांगितलं की Narendra Modi यांच्या वयाची अडचण येऊ शकते आणि त्यानंतर अवघ्या 2च वर्षात किंवा काही महिन्यामध्ये सुद्धा हे Amit shah हे देशाचे पंतप्रधान होतील. आणि त्यानंतर लोकांच्या मनात, वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांच्या मनामध्ये हा विचार आला आणि तो पहिला विचार डोक्यामध्ये टाकण्याचं काम हे अरविंद केजरीवाल यांनी केलं की मोदीनंतर कोण पंतप्रधान होणार, त्याचं उत्तर Amit shah असेल असं सगळ्यांना वाटायला लागलं. म्हणून Amit shah यांना आपल्या रस्त्यामध्ये कोणतीही अडचण अडसर नको आहे, त्यांना या देशाचं पंतप्रधानपद भूषवायचं आहे आणि मोदींनंतर कोणीही नाही आणि जे असतील त्यांना बाजूला सारलं गेलं. जे होते स्पर्धेमध्ये किंवा ज्यांचं प्रभुत्व होतं भाजपवरती किंवा ज्यांचं राजकीय वजन होतं, त्यांची लोकप्रियता होती, असे नेते सुषमा स्वराज यांच्यासारखे किंवा अरुण जेटली यांच्यासारखे हयात नाहीत, त्यांचं निधन झालेलं आहे. मग भाजपमध्ये कोण होतं? अतिमहत्वाकांक्षी जर कोणी नेता असेल तर तो Amit shahच आहे. नितीन गडकरी यांना तसं वाटत होतं, पण अनेक अडचणी आल्या, त्यांचाही पत्ता कापला गेला, त्याने वेगवेगळ्या कमिट्यांपासून पार्लमेंटरी बोर्डापासून बाजूला सारलं गेलं आणि ते मंत्री होतील किंवा नाही किंवा त्यांना खासदारकीचं तिकीट दिलं जाईल किंवा नाही, अशा प्रकारच्या ज्या चर्चा या अगोदर सुरू होत्या त्याला आता पूर्णविराम, अर्थातच ते मंत्री झाल्यामुळे पूर्णविराम मिळाला आहे. पण या घटना यासाठी सांगाव्या लागतात, हा घटनाक्रम तुम्हाला उलगडून यासाठी सांगावा लागतो आहे की Amit shah हे किती महत्वाकांक्षी भाजपमधले नेते आहेत आणि ते मोदींनंतर स्वतःला त्या जागेवर पाहतायत हे तितकंच खरं आहे. म्हणून पंतप्रधान पदाच्या रांगेमध्ये असलेले yogi Adityanath मात्र आता मागे पडलेले आहे आणि ते मागे पडावे यासाठी पूर्ण प्रयत्न केले जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण एकमेव माणूस आहे जो Amit shah यांना टक्कर देऊ शकतो. मोदींची जेवढी लोकप्रियता होती त्याच्या खालोखाल yogi Adityanath यांची लोकप्रियता वाढली. याचं कारण असं की उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी जे काही निर्णय घेतले त्या निर्णयामुळे त्यांची हिंदुत्ववादी अशी प्रतिमा झाली. ती प्रतिमा वाढू नये म्हणून Narendra Modi सुद्धा कसोशीनं प्रयत्न केले आणि दुसऱ्या टर्ममध्ये आपल्याला साधारणतः ते प्रयत्न दिसले. त्यांनीही हिंदूचा एकच तारणहार या देशामध्ये आहे हे ठसवण्याचा वेळोवेळी आपल्या कृत्यामधनं प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण जरूर कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर मनोज भोयर हे माझं ऑफिशियल यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आवर्जून तुम्ही सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला राजकीय, सामाजिक चर्चा जरूर मिळेल, मुलाखती सुद्धा पाहायला मिळतील आणि आणखी काही चांगलं देण्याचा प्रयत्न आपण सातत्यानं करू. निसर्गातल्या चांगल्या घडामोडी, निसर्ग स्थळं सुद्धा दाखवू, लोकांशी संवाद साधू. यापुढे ग्रामीण भागातल्या लोकांशी सुद्धा आपल्याला चांगला संवाद सुद्धा साधता येईल आणि तुमच्यापर्यंत त्यांचं म्हणणं पोहोचवण्याचा प्रयत्न करू. खूप धन्यवाद.